सगळे लोक आता जमले रे बघा आणि आता पूजा करतील आणि त्यानंतर नारळ वगैरे. तर नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आहे holi, तर सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आम्ही आता जातो गावच्या होळीजवळ. आम्ही असे श्रेयस असा बॅटरी पकडल्या त्यामुळे दिसायचो नाही आणि बरेच लोक चलतात आता. तर चला जाऊया आमच्या गावची holi बघूया. एक छोटंसं व्हिडिओ बनवूया म्हटला, गेल्या वर्षी पण बनवलेलं, या वर्षी पण बनवूया. दिनेश सूर्य पण असत, आम्ही चलतो. तू चालत येतं काय? ओके ओके, आम्ही येतो, गाडी घेऊन येतो. चल आता आम्ही चाललो आता होळीकडे. विनोद येता, विनोदची वाट बघते जरा. ह्यानी येताले ह्या साईडने. हां हां जाऊया ना बाबू. तू गेल्या वर्षी गेलेलं?
चला. हो.
गेल्या वर्षी गेलं खराच?
हो, होतोय मी. खरोखर होतोय.
तर माझं जाऊया आता, नमूच्या पप्पा येले काय जाऊया. हां आम्ही आता येलो. हे सगळे बॅटरी दिसतात, थंय आपली holi पेटतली. बरीच लोकं गावातली येऊन जमली आहेत आणि आम्ही पण असो आपल्यासोबत विनोद हा, हर्षद हा आणि श्रेयस, बाकीचे सगळे येऊन बसले ते बघा. असे दिसायचे नाही पुढ्यात गेल्याशिवाय, कारण काळोख हा. साईडला बसले सगळे. इकडे holi उभी केलेली आहे बघा. आणि आता हे सावळा वगैरे बांधून घेतो, बाकीचे सगळे बसले. तरी तुझी बॅटरी बंद कर मेल्या ती.
Short time memory loss. त्याच्यात येतालो ना.
काय मेमरी लॉस झाली कधीपासून?
Short time memory loss. गजनीचो डायलॉग मारताय.
अरे असं बहुत काळे कसे झाले रे? लिपस्टिक लावलेलं काय रे?
होय, लिपस्टिक. तू आता काय सांगत आहे आता तुका युट्यूबला ते वाक्यच होई.
अरे काळे दिसतात होय. पेटवला काय? काय थंडी वाजता तुका?
ही छोटी holi आहे ती.
काय थंडी वाजता?
ही छोटी holi, ती मोठी holi.
रात्रीची झोप पुरी झाली ना नंद्या?
ही गावची holi, ही मुलांची holi.
पेटव मेल्या वाय जोरात काहीतरी टाक तर तो एकटोच बिचारा टाकता तो बघ.
वाईट वाईट.
मग गाव हा आणि ह्यो ह्यो मोठो गावकार ना नंदो, बंटो त्याच्यापेक्षा मोठो गावकार बरोबर.
तो गावकार हा. आम्ही भाची असो.
ही दुसरी holi ना, ती आपल्या ती जी holi आहे ती आपली गावची मेन holi.
आता चालू करतील परत.
आणि इथे पण एक holi पेटवली जाता. हे बघा, ही असता आंब्याची आणि ती असता जी गावची मेन holi आहे ती माडाची असता.
दसरो माका फसवता, होळयेत माझो मंडप घालता. ए हय बघ, हय बघ, असो हय बघ, हय लवकर ये. मागे काय ह्यो गावकार, हे गावकार, गावकार म्हणजे झोपे काढता, मेन गावकार. वाय वाय जाग खंय जावचा लागता? रात्री लवकर झोपायचा, सकाळी वेळ जातलो मग, नाहीतर काय. खेळतास काय रे गोटल्या? खेळतो काय गोटलो? खेळता जा आता काय तर माझे टाक रेड. ए <laughs> मिळालो रे नवन्या जा. अरे जा ए परा माय. ए अरे नाव घालवतलोच कुत्र्याचा. एवढी लाईट घेऊन इलोय. हे बघा कबड्डी पण खेळतात. पळालो असो पळा. हा तकडे देईच्या देवळाकडे जा जा. ए अजून वाट पाठी जाऊ होतस. हे मेला बरेच जाणत रे.
तोच पण नाही घातला.
ते चिडतात काय म्हटल्या? तू रडतो किती? तू चिडतो किती?
ए त्यांनी आता बाहेर हा.
रडतात रे. हे गौरव रडताय उभं.
ए पॉइंट बोनस बिनस काय नाही, पॉइंट नाही डायरेक्ट बाहेर. सगळ्यांनी पोटावर बसा बहिणी आणून. जोर पडताला कड्डो पडतलो.
पुरण
गावतलो धर आयात धर आयात धर धर धर.
मेलो मेलो
ए अण्णा बहिणा काय
मेले मेलो मेलो असतो तो, पोटार पडलो असतो.
लावलं नाही हा.
हा खेळाक जाता? हा मग जावा खेळा. आमच्या वाडीतले बसलेत, साळकरवाडी. चला आता पूजा करतात वाटतं. ते कबड्डी खेळतात ते बघू गेले. माझे माझेच फोदे मारतात.
अरे वायग्याचे
<laughs>
माझं पाहुणं म्हणत माझ्याच मुत. अरे बघला बघ.
आमच्या गावकऱ्याचे बोल. जरा वाकव नाही सारखं
तुमच्या सारखे पेटवते रे हे कसे
तो व्यवस्थित बांधा हवा आता पुढे.
नाही पुढचे बांधा पाहिजे नुसतं.
आता भेटतली, आता भेटत. चला तर होळी पेटवल्यानी सगळे लोक आता जमले रे बघा आणि आता पूजा करतील आणि त्यानंतर नारळ वगैरे टाकतील होळी. या साईडला जी आंब्याची होळी असता ती पण पेटवल्यानी हे बघा. जोरात म्हण यूट्यूब वाल्याचे म्हण. <laughs> आता लाजाक लागलो बघ, काय सांगतलंय, जोरात म्हण.
हा इथे पडायचं नाही आता.
बस पुढे ठेव बघ, ते कडतेर ठेवलं.
जरा पुढे बघा, पुढे बघा. देवेभ्यो नमः. हात जोडायचे. प्रथमं पूजनीय महागणपती देवता स्मरामि. गणानंदो गणपती हवामहे कविं कवीनामुपश्रवणस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मा ब्रह्मणस्पदान शृण्वन्नो साधनम. आचम्य हरि ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. दीप देवताः सकलपूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. पाण्या बुडवायचं, गणेश पूजेवर ठेवायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः. सरस्वतये नमः. गुरुभ्यो नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. स्वामी समर्थ सद्गुरुनाथ नमः. जगद्गुरु श्री दत्तात्रेयादि देवता देवता धीर विष्णू तथा वारो नक्षत्र विष्णू रविच योगेश कर्णे जय सर्वे विष्णुमय जगत दिपुरुषार्थकनिष्ठायां शुभपुण्यतिथौ मम आत्मना श्रुतिस्मृतिपुराणोक्त फलप्राप्त्यर्थं नागेश्वर प्रमुख पंचायतना अद्यवं ब्राह्मण पूर्व समंत पुरुषादि आकारी ब्राह्मण देवता भवनाय देवी बारापूर्वसादी देवता कालिका माता संबंध पुरुषादी ब्राह्मण देवता ग्रामदेवता आराध्यादी बारापाच देवता हातावर पाणी घ्यायचं, खाली सोडायचं. प्रति वार्षिक इदम होलिका देवी नेतानाथ होळीवर घालायचं. हुंडाय नमः. सकलपूजार्थे गंधाक्षतादि पुष्पांच समर्पयामि. होलिका च 7 वाजता सुरुवात होतली कालिका देवीकडसून निशाणाक धर्मराजा रावा.
पावणे बाराचो आकार 12 आकार जोडून पूर्वगण केलं पूर्व देवा पूर्व समता गारडी देवा असं समत एक वाट बाराचा पूर्वगणी समत एक रीतीप्रमाणे तुझा समत एकनाथा होळीचा समत एकने वार्षिक या ठिकाणी समत एकनाथा रणखांब समत एकनाथा उभं करून त्याची समत एकनाथा रीतिवत समत एकनाथा जी समत एकनाथा गणेश पूजा समत एकनाथ करून रीत केली असा समत एकनाथा मान्य करून समत एकनाथा घेऊन हा तुझो समत एकनाथा असणारो समत एकनाथा दापवाली पुरावो समत एकनाथा समत एकनाथा गावघराकडे आज पुरवून समत एकीने गावघराचो समत एकीन चांगल्या तऱ्हेन समत एकीन सांभाळ करूचो त्यासाठी तशा प्रकारची अनुकूलता तुझ्या पुराव्या समत एकी तू निर्माण करून समत एकनाथा गावघराकडे पुरावा पोचवून गावघराचो चांगल्या तऱ्हेन सांभाळ करूसाठी राजी हो. दया राखण राखवाली खरी करत
मानाची गाराणी.
बाई बाई समत एकीन तुझा लेकरू रीतीप्रमाणे समत एकीन तुझं श्रीफळ ठेवून समत एकीन सेवा चाकरी केली असा मान्य करून घे. दया राखण राखवाली समत एकनाथा खरी करून कुटुंबाचं लेकराचं चांगल्या तऱ्हेन सांभाळ कर, दया राखण राखवाली खरी.
आता ही मानाची गाराणी ना, आता सगळ्या मानकरांची मानाची गाराणी होतील आणि त्यानंतर एक सामूहिक सगळ्यांनी नारळ ठेवल्याच्या नंतर गाराणा होत ना.
बाबा देवा होळदेवा समत एक मोहन सुरू आता तुझी श्रीफळ ठेवून सेवा चाकरी केली असा मान्य करून घेऊन आज तुझं रखवाली पुरावा पुरावा समत एकीन चलवून लेकराचं चांगल्या तऱ्हेन समत एकीन सांभाळ कर, दया राखण राखवाली खरी. बाबा देवा होळदेवा समत एकनाथा
तर सगळेजण आपापला आता नारळ जो आणल्याने तो ठेवतील, सगळ्यांनी गर्दी केल्याने.
बाबा देवाचा नागेश्वरा ब्राह्मणा कालिका देवी पदाची पाहुणा भारत आकार बाराकार पूर्वगणी सूर्यदेवा पूर्व समजा गाडी देवा असा समत एक वाट भराचा पूर्वगणी समत एकनाथा या ठिकाणी समत एकनाथा तू रंकांचो अधिकार समत एकनाथा होळदेव महाराजा हा तुझी समत एकनाथा गावघर समत एकीन गावघरातली जी मुला माणसा समत एकनाथा तुझी रीतीप्रमाणे हा श्रीफळ समत एकनाथा ठेवून सेवा चाकरी करतो त्याप्रमाणे समत एकीन लेकरांनी समत एकीन हसते परसते हा तुका समत एकनाथा श्रीफळ समत एकीन ठेवून तुझी सेवा चाकरी केली असा केलेली सेवा समत एकीन प्रत्येकाची मान्य करून घेऊन आज ज्याचो त्याचो समत एकीन चालणारो समत एकनाथा एकूण सुप्रीत पुराव सुप्रीतान समत एकीन ज्याच्या त्याच्या कुटुंबाकडे चालवून आज तुझं समत एकीन रखवाली पुराव खरो करून समत एकनाथा देऊन लेकरांचो समत एकनाथा चांगल्या तऱ्हेन सांभाळ. संपले का सांगा रे, मग वाटून घ्या.
भरले किती ते चार पिशे?
आता प्रसाद करतात ना काका, ते प्रसाद करतील आणि लोकांका वाटतील. गोड प्रसाद पण वाटतात.
भाऊ तर प्रसाद घे जा. ते बघ, ते बघ, ते बघ, इकडे इकडे ते काका वाटतात ना, जा ना इथून पुढे जा, इथून जा. काका हे का दे, असून दे, काय नाही, असून दे. घे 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 प्रसाद घे, घेतलं. हां चौ गुरु झाले
हे गुरुगावकर नेणार नारळ
प्रसाद. हां खा खा, तू घेतला प्रसाद गावलो ना. पेडो पेडो, हां ओके.
पेडू आणि खोबरा. माणसा दाखव सगळी.
आता ही माणसं बघ किती आहेत भरपूर, मगाशी सगळे दिसले. मित्रांनो आता सगळे निघाले घरी. जागरण करू कोण नाही रे, होळीकडे थांबतलं काय नक्की, नाही तर उठव घेतलं रात्री, माहिती आहे ना, धरूक येतात ते.
भजन करूचा.
हां
हा?
चल पप्या, गौऱ्या थांबतो काय? थांबणं नाही म्हणजे थांबायचा असता होय, लगीन झालं म्हणजे थांबाकच होया. हे प्रा असं काय मिले शे. तर मित्रांनो होळीचा कार्यक्रम झालो आणि आम्ही आता निघालो घरी. तर आता उद्यापासून जी रोंबाट म्हणतात म्हणजे नाच काढतात ते चालू होतील. आणि आमच्याकडे आता चौथ्या दिवशी, I think तिसऱ्या चौथ्या दिवशी निशाण चालू होईल. मग निशाण सगळ्यांच्या पूर्ण गावात फिरताला, प्रत्येकाच्या घरी आणि शबैक मागाक फिरतले बरीच लोकं. त्याचं पण आपण एक छोटंसं व्हिडिओ बनवूया, पण आत्ता तरी घरी जाऊया आपण. जी होळी वगैरे पेटान झाली आणि आता निघूया घरी. पहिली अशी पद्धत होती की पहिली सगळेजण जागरण करायचे, आता तसं कोण करणार नाही. जे लग्न झालेले असतात ते झोपायचे, त्यांना उठव घ्यायचे, आणि आता तेवढे कोण नाही येणार. तर आता जाऊन सगळे झोपतातच. आपण जाऊया आता घरी. आता नंतर ह्यानंतरचा व्हिडिओ आपलो रोमटाचो म्हणजे जो नाच काढतात होळीचे शिगम्याचे त्याचो असत. चला जाऊया घरी. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चल बाबू चल.
व्हिडिओ शूटिंग काढलं.
हो.